नमस्कार मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहेत. शिंदे गटाला मोठा झटका, पक्षातील बड्या महिला नेत्यांनी सोडले आहेत शिंदे गटाची साथ. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाआधी नाशिकमध्ये शिंदे गटाला मोठा झटका बसला आहे. 6 टर्म नगरसेवक राहिलेल्या डॉक्टर हेमलता पाटील या 2 महिन्यातच शिंदे गटाची साथ सोडणार आहे. त्यांनी 2 महिन्यापूर्वी काँग्रेसमधून शिंदे गटात प्रवेश केला होता. त्याच डॉक्टर हेमलता पाटील यांनी शिंदे गटाची साथ सोडली आहे. काँग्रेसमधून शिंदे गटात गेलेल्या हेमलता पाटील यांनी पुन्हा पक्षातून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. पक्षात राहून पक्षाला न्याय देऊ शकत नाही असं म्हणत हेमलता पाटील यांनी माहिती दिली आहे. हेमलता पाटील यांनी फेसबुकवर व्हिडिओ शेअर करत ही माहिती दिली आहे. विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसमधून शिवसेनेत हेमलता पाटील यांनी प्रवेश केला होता. आता पुन्हा एकदा शिंदे गटाला त्यांनी सोडचिठ्ठी दिली आहे आणि शिंदे गटातून बाहेर जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाला हा सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या राजकीय अपडेटसाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.